City news, वसा जनसेवेचा.
राजकारणात बदल होत असतो. लोकसभा, विधानसभा निवडणुकीनंतरही राजकीय पक्षांच्या हालचाली सुरू आहेत. अशी हालचाल बुलढाण्यातही दिसून आली. मनसेचे राज तिवारी आणि प्राध्यापक अनिल वाघमारे यांचा भाजपात प्रवेश झालाय. भाजप बुलढाणा विधानसभा प्रमुख योगेंद्र गोडे यांच्या नेतृत्वात आणि मुन्ना बँडवाल यांच्या नेतृत्वात दुसऱ्या पक्षातील पदाधिकाऱ्यांनी भाजपात इनकमिंग सुरू आहे, असं आता म्हटलं जात आहे. आज बुलढाणा विधानसभा प्रमुख योगेंद्र गोडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महाराष्ट्र नवनिर्माण सेना बुलढाणा माजी शहराध्यक्ष राज तिवारी आणि प्राध्यापक अनिल वाघमारे यांनी भाजपात प्रवेश केलाय. भाजपाचे विदर्भ संघटन मंत्री उपेंद्रजी कोठेकर यांच्या हस्ते भाजपाचे रुमाल टाकून हा प्रवेश सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी भाजप नेते बुलढाणा माजी शहरप्रमुख सिद्धार्थ शर्मा, भाजपा जिल्हा महामंत्री येशुभाऊ पाटील, भाजपा माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेशभाऊ सिनकर, भाजपा नेते मुन्नाजी बेंडवाल, भाजप युवा नेते नंदुजी लवंगे, माजी नगरसेवक नारायणजी हेलगे, भाजप अल्पसंख्याक मोर्चा शहराध्यक्ष सय्यद आसिफ भाई, नितीनजी बेंडवाल, भाजप युवा मोर्चा तालुकाध्यक्ष मोताळा प्रवीणजी जवरे, भाजप युवा मोर्चा जिल्हा महामंत्री सोहमजी झालटे, जिल्हा उपाध्यक्ष दत्ताजी घाणोकर, उपसरपंच श्रीकृष्णाजी इंगळे, भाजप शहर उपाध्यक्ष नारायणजी तोंडीलायता, सचिनजी टेंभीकर, वैभवजी इंगळे, मिलिंदजी कुलकर्णी, गणेशजी डुकरे यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुन्नाजी बँडवाल यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपात इनकमिंग सुरू आहे. City news Buldhana.